कर्नाटकातील कोडागू जिल्ह्यात एका तरुणाने सोळा वर्षीय तरुणीची हत्या केली. ही हत्या केली कशामुळे, पाहूया याच्या स्टोरीमधून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहताय आज कल. सोमवारपेठ येथील सुलरबी गावात गुरुवारी ही घटना घडली. प्रकाश असे आरोपीचं नाव आहे. प्रकाश हा बत्तीस वर्षीय आहे. प्रकाश आणि पीडित तरुणीचं लग्न जमलं होतं. मात्र महिला आणि बालिका विभागाच्या अधिकाऱ्यांनी हे लग्न थांबवलं. अधिकाऱ्यांनी मुलीच्या पालकांना समजावल्यानंतर हे लग्न मोडलं. लग्न मोडल्याने संतापलेल्या तरुणाने मुलीला तिच्या घरातून उचलून निर्जन स्थळी नेले. तिची शिरच्छेद करून तिची हत्या केली. गुरुवारी आरोपीने या तरुणीची हत्या केली. सध्या पोलिसांनी या प्रकरणी दाखल केलेल्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे. एस पी के रामराजन यांनी सांगितलं की समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी कुटुंबाची भेट घेतली की मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतरच तिचं लग्न करा. त्यानंतर तिचं लग्न रद्द करण्यात आलं. कालानुसार अधिकारी निघून गेल्यानंतर आरोपीने घरात घुसून मुलीची घृण हत्या केली.